वाडीशेडोळ ग्रामपंचायत ह्याच्यामध्ये ग्रामसेवक आम्ही काम करताना हे वाजिद पठाण आणि बाशिद पठाण येऊन आमचे येडियो करत एक तासमध्ये गोंधळ घालेल. मग त्याच्यानंतर येऊन शिवीगाळ करताना त्यात पकडापकडी करून मारहाण चालू झाली. तर पंचायतमधले आमचे computer machine, xerox machine, wifi machine तोडफाड नुकसान एवढी पंचायतमध्ये झाली.
मला मारहाण केली.
मला गच्च्याला धरून मारहाण करण्याची चालू तयारी त्यांची झाली.
पोलीस स्टेशन.
पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर काय आमचा गुन्हा घ्यायला तयार नाही पोलीस स्टेशन.
2 दिवस.
2 दिवस गेलो. पहिल्याच्या मॅटरमध्ये गेलो बी तर ते 2 दिवस 12 तारखेला मॅटर झालं तर त्याच्यात बी घ्यायला नाही. आणि काल 2 दिवस बी बेजार झालो, ह्याच्यात बी काय फिर्याद घ्यायला तयार नाही.
मॅडम मी गेलो.
ग्रामसेवक मॅडम आम्ही गेलो, ग्रामसेवक मॅडमला धमकी देऊन त्यांना पळविले.
BDO साहेबांनी पण.
BDO साहेबानं मॅडमला काय दबाव घालून मॅडमला बाहेर काढले. मग आमची फिर्याद कुठे घेणार कोण?